फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
कला अकादमीने दिला दिग्गजांच्या आठवणींना उजाळा. कला अकादमीच्या वतीने बावीस वर्षापासून प्रत्येक महिन्यात विविध गुणदर्शन कार्यक्रम केला जातो. जुलै महिन्यातील कार्यक्रम ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशाला येथे प्रायोजित केला. कवी वसंत बापट व गायक संगीतकार सुधीर फडके बाबूजी यांची जयंती तसेच काही दिवसांपूर्वी झालेल्या भाई पु ल देशपांडे व आचार्य प्र के अत्रे या जगप्रसिद्ध अष्टपैलू व्यक्तिमत्वांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. मुक्तांगण वाचनालय व साहित्य सेवा मंडळाच्या माध्यमातून होत असणाऱ्या साहित्य संमेलनाच्या आयोजनाच्या निमित्ताने जुन्या आठवणी जाग्या झाल्या. भारत माता ज्ञानपीठाचे संस्थापक रघुराज मेटकरी यांनी त्यावेळचे प्रख्यात साहित्यिकांशी आलेल्या संपर्काचे अनुभव आणि भाई पु ल देशपांडे यांच्याशी निर्माण झालेली जवळीक याबाबत आठवणी सांगत या दिग्गजांच्या सहवासातील समृद्धीमुळे जीवनाचे सार्थक झाले अशी भावना व्यक्त केली. कवी विठ्ठल भागवत यांच्या हस्ते नटराज पूजन करण्यात आले. कला अकादमीचे संस्थापक डॉक्टर मानाजी कदम यांनी भक्तिभावे ईशस्तवन सादर करून कार्यक्रमाची उत्तम सुरुवात केली. तर सचिव गजानन बाबर यांनी आचार्य अत्रे यांचे विनोदी किस्से सांगून बहारदार सांगता केली. शरद बसागरे, उत्तम कांबळे, शैला बाबर, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, धनंजय बाबर, विनिता धमके, सुनीता गलांडे यांनी श्रावणी गीते व पांडुरंगांची गीते सादर केली. विठ्ठल भागवत यांनी काव्यवाचन केले. यावेळी रघुराज मेटकरी यांच्या साहित्याच्या कर्नाटकाच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात मराठी पाठ्यपुस्तकात धडा समावेश झाल्याबद्दल तर आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल गजानन बाबर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक विनायक धमके, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, डॉक्टर गिरीश शरणाते आदी मान्यवर उपस्थित होते. सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेचे कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांच्या मार्गदर्शनाखाली राजू गारोळे, शेंडगे सर, हर्षवर्धन मेटकरी यांनी संयोजन केले.
अब तू ही बताओ सजन, मैं क्या करूं?